नमस्कार, मी Sachin Kathole. प्रथमतः सरांना धन्यवाद देतो की त्यांनी मला Koham ते Soham या पुस्तकाविषयी अभिप्राय देण्याची संधी दिली. साधारणतः आज एक महिना झाला आहे पुस्तक मला मिळालं. सरांनी बाय पोस्ट तातडीनं ते पाठवलं, कारण मलाच एवढी उत्सुकता लागली होती की मी ते बाय पोस्ट सरांकडून मागवून घेतलं. आणि ह्या एक महिन्यामध्ये मी त्याचं रोज वाचन करतो आहे. असा एकही दिवस जात नाही आहे की मी काहीतरी त्यातलं वाचत नाही. रोज माझं Koham ते Sohamचं वाचन सुरूच आहे. आणि सर ज्याप्रमाणे म्हणतायत की हे पुस्तक तुम्हाला अलगदपणे तुमच्या आत्मतत्वापर्यंत घेऊन जाईल, तर त्याची अनुभूती मला येते आहे. अक्षरशः हे पुस्तक आपल्याला अलगदपणे घेऊन जातं आपल्या आत्मतत्वापर्यंत, यात काहीच शंका नाही. तर सरांनी प्रत्येक गोष्ट या पुस्तकामध्ये विशद केलेली आहे की आत्मतत्व म्हणजे काय आणि शून्यामधून पूर्णत्वाकडे, हा त्या पुस्तकाचा सुरुवातच ती आहे की शून्यामधून पुस्तक पूर्णत्वाकडे आपल्याला जायचं आहे. मुळात शून्य म्हणजे काय आणि पूर्णत्व म्हणजे काय हे जर आपण मला जे पुस्तकातून कळलं ते मी थोडक्यात सांगतो. शून्य म्हणजे आपल्यातलीच ती शून्यावस्था, निर्लेप अवस्था जी सरांना अभिप्रेत आहे, तोच डिवाइन कॉन्शियसनेस आणि तोच युनिव्हर्सल अबंडन्स जे सर नेहमी आपल्याला सांगतात, तोच ते शून्य. आणि पूर्णत्व म्हणजे काय? पूर्णत्व म्हणजे की ज्याची प्रत्येकाला आपल्याला आस लागलेली आहे. प्रत्येकजण आज त्या पूर्णत्वाकडे, आज नाही, जेव्हापासून मला असं वाटतं मानवजात निर्माण झालेली आहे आणि हा इंटलेक्ट निर्माण झालेला आहे आपल्यामध्ये, पूर्णत्वाकडे जाण्याची आपली आस आहे, ते ते पूर्णत्व. पूर्णत्व म्हणजे काय? कंटेंटमेंट किंवा सॅटिस्फॅक्शन किंवा ओकेनेस, त्याच्याकडे जाण्याची आस लागलेली आहे. प्रॉब्लेम असा आहे की येन केन प्रकारे आपण आपल्यातलं जे युनिव्हर्सल इंटेलिजन्स आहे ते आपल्याला स्वस्थ बसू देणार नाही जोपर्यंत आपण त्या युनिव्हर्स पूर्णत्वाकडे जात नाही तोपर्यंत ते स्वस्थ बसू देणार नाही. कारण त्याचा स्थायी भावच तो पूर्णत्व आहे आणि आपण जर युनिव्हर्सल इंटेलिजन्स आहोतच तर ते आपल्याला स्वस्थ बसू देणार नाही. त्यामुळे आपल्याकडे पर्याय नाही आहे. आपल्याला कुठंतरी त्या पूर्णत्वाकडे जाण्याचा मार्ग शोधावा लागेल. नाहीतर मग जो नेहमी जे सगळे व्यवहारिक म्हणा किंवा जगात प्रत्येकजण जो मार्ग ज्यांनी अवलंबला आहे तो म्हणजे बाह्यिक ऑब्जेक्टिव्ह वे. ऑब्जेक्टिव्ह वे प्रत्येकजण आज पूर्णत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करते आणि त्यातूनच सगळा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. सगळे उपद्रव निर्माण झालेले आहेत. आपण उपद्रवी झालेलो आहोत आपल्या सराउंडिंगसाठी आणि स्वतःसाठी. त्यामुळं आपल्याकडे पर्याय नाही. एकतर ते उपद्रव मूल्य घेऊन आपण पूर्णत्वाकडे जाण्याचा असफल प्रयत्न शेवटपर्यंत करायचा, किंवा Koham ते Soham ह्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपण त्या पूर्णत्वाला प्राप्त व्हायचं अलगदपणे. त्यासाठी डायरेक्ट पाथ सरांनी इथं विशद केलेला आहे. अध्यात्मामध्ये, वेदांतामध्ये वगैरे त्यांना ज्ञानयोग किंवा काय म्हणत असतील, परंतु हा डायरेक्ट पाथ जो आहे हा सरांनी जो इथं सांगितलं आहे हा माझ्या मते हाच खरा राजमार्ग आहे किंवा हाच एकमेव मार्ग आहे. कारण काय, बाकीचे जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये मनाला शिथिल करण्याचे मार्ग आहेत की जे रिव्हर्स येऊ शकतात, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. कारण आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये जगतोय आणि त्याप्रमाणे आपल्याला जर आपण बाकीचे पाथ जर फॉलो करण्याचा प्रयत्न केला तर रिव्हर्सल पक्का आहे. कारण इथं कंटिन्युअसली चेंजेस आपल्याला आपण अनुभवतो. आज जे आहे ते उद्या नाही आहे. त्यामुळं मन कितीही शिथिल केलं तरी ते परत आपल्या, प्रथमतः मन म्हणजे काय तर आपले विचार आणि आपल्या इमोशन्स त्या तिथं त्याच्या मूळ जागेवर परत येण्याची शक्यता आहे. परंतु या डायरेक्ट पाथमध्ये हा इरिव्हर्सिबल मला वाटतो. कारण कसं आहे की एकदा का तुम्हाला जाणीव झाली की तुम्ही आणि मन, मन म्हणजे आपल्या इमोशन्स किंवा आपले विचार इंटलेक्ट आणि डिव्हाइन इंटेलिजन्स, बुद्धी आणि डिव्हाइन इंटेलिजन्स चैतन्य ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर ती दरी जी आहे ती नेहमीसाठी राहणारी आहे, त्यात काही करण्याची वेगळी गरज नाही. कारण अखंड ध्यान हेच खरं ध्यान आहे, हे सरांनी सांगितलेलं आहे तिथं. कोहम ते सोहम ह्या पुस्तकात अखंड ध्यानच सांगितलेलं आहे. मेडिटेशन मुळात म्हणजे काय, तर मेडिटेशन आपण प्रत्येकजण आज अध्यात्माविषयी बोलणारे किंवा कुठलेही स्पिरिच्युअल गुरु किंवा आज जगातले सगळे मोटिवेशनल लेक्चरर जे आहेत किंवा टीचर्स जे आहेत ते फक्त मेडिटेशनविषयी बोलतात. I don't know, पण ते मेडिटेशनविषयी जे ध्यान त्यांचं आहे ते फक्त श्वासावर लक्ष देणे किंवा हे आहे. आणि मला माहीत नाही ते कितपर्यंत काय आहे त्याचं, तर परंतु ते कोहम ते सोहम ह्या पुस्तकात जे दिलेलं अखंड ध्यान आहे, मला वाटतं that is the meditation. कारण त्याच्या पलीकडे काही नाही आहे. तुम्ही ते कराल आणि त्याच्यामध्ये that is the truth. तुम्ही आणि मन ह्याच्यामध्ये दरी आणणे. कारण कसं आहे की आपण जर मनालाच आपण समजून मन म्हणूनच आपण जर वागत राहिलो तर आपण युनिवर्ससोबत आपण झगडा करत राहणार. कारण आपण इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी घेऊन जर आपण युनिव्हर्सल फ्लोमध्ये पूर्णत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करत असू तर तिथं प्रचंड तिथं स्ट्रगलच होणार, बाकी काही होणार नाही. कारण तुम्ही त्या फ्लोला रेजिस्ट कराल. गोष्टी ज्या घडतायत आजूबाजूला त्याच्यामध्ये तुमचा प्रभाव टाकण्याचा आपण प्रयत्न करतो, नो डाऊट टाकावाच लागतो, परंतु त्या गोष्टी आपल्या त्याच पद्धतीनं झाल्या पाहिजे असा अट्टहास कुठंतरी असतो, अशी अटॅचमेंट असते. आजूबाजूच्यांकडून प्रेम मिळावं ही अपेक्षा असते, अटॅच झालेलो आहोत आपण सगळे. ह्या गोष्टी फक्त ध्यान आणि हे करून आणि ह्या सगळ्या गोष्टींचं ओझं घेऊन आपण पूर्णत्वाकडे कसे जाणार? आधी डिटॅच व्हायला पाहिजे मनापासून, इमोशन्सपासून, आणि मग आपण पूर्णत्वाकडे जायचं. पूर्णत्वाकडे कशाला जायचं, त्याशिवाय पर्यायच नाही. येणं केलं प्रकारे नाही तर मग बाह्यिक गोष्टीतून आहेच आपलं अट्टहास, आटापिटा. कारण आतमधला इंटेलिजन्स तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. त्यामुळं आपल्याकडे पर्याय नाही. आपल्याकडे आज हा सरांनी सांगितलेला जो डायरेक्ट पाथ आहे हा आपण भाग्यवान आहोत सगळे जे वाचक आहेत पुस्तकाचे, कारण डायरेक्ट पाथ आपल्याला मिळालेला आहे.
तो डायरेक्ट पाथ आणि तो खूप सोपा करून सांगितलेला आहे. प्रत्येक गोष्ट प्रत्येक पेजवरती त्या डायरेक्ट पाथविषयीच आहे की आपण कसं मनापासून विलग व्हायचं, मन आणि आपण कसं आपल्याला मनाकडे बघता येईल, साक्षीभाव कसा ठेवता येईल, हेच प्रत्येक ठिकाणी आणि अगदी सोपं करून सरांनी सांगितलेलं आहे. आणि सर ज्याप्रमाणे म्हणतात तो ते जे आत्मतत्व आहे त्याला आपण ज्याच्यामध्ये स्थिरावायचं आहे तेच म्हणजे शून्य, आणि त्या शून्यातून पूर्णत्वाकडे जाणं हेच आपलं, हीच उत्क्रांती आहे. आणि मला वाटतं हेच पर्पज म्हणा किंवा हेच आहे सगळं, कारण पूर्णत्वाकडे जाणे ह्यासाठीच सगळं आटापिटा आहे. अध्यात्मवाले सांगतात की नंतर मुक्ती वगैरे मिळते, पण खरी मुक्ती हीच आहे की इथंच तुम्ही जर डिटॅच झालात नंतर आपल्याला माहिती नाही मृत्यूनंतर काय आहे काय नाही. आणि ते सरांनी सांगितलेलं, विशद पण केलं आहे थोडं थोडं, पण तो सेकंडरी पार्ट झाला. फर्स्ट पार्ट जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपल्याला त्या पूर्णत्वाची अनुभूती घेणे हेच आपलं कर्तव्य आहे, ही उत्क्रांती आहे. आणि ह्यासाठी सगळं काही चाललेलं आहे. बघताना दिसत नाही आपण की पूर्णत्वाकडे चालण्यात जाण्याचा आपला अट्टहास आपल्याला कळत नाही, परंतु त्यासाठीच सगळा अट्टहास आहे. तर हा डायरेक्ट पाथ आपल्याला दिलेला आहे. यामुळे काय होईल की आपण त्या युनिव्हर्सल, आपण स्वतः युनिव्हर्सल इंटेलिजन्स आहोत ह्याची कुठंतरी जाणीव होईल. आणखी एक थोडंसं मला इथं सांगावंसं वाटतं की जो की ह्या पुस्तकातला मला माहिती नाही, पण ते तो एक मला वाटलं की तो हिडन पार्ट आहे, तो आपण सहसा विसरतो आणि तोच सिक्रेट माझ्यासाठी ते सिक्रेट आहे असं मला वाटतं. ते म्हणजे की आपण तर आत्मतत्व आहोत ह्याची जाणीव आपल्याला करून घ्यायची आहे, परंतु आपल्या आजूबाजूला जे काही सजीव निर्जीव आप्तस्वकीय कलिग्स किंवा जे कोणी आहेत ते पण आत्मतत्व किंवा डिवाइन इंटेलिजन्सचाच पार्ट आहे हे कुठंतरी आपल्याला कळलं पाहिजे. तर ग्रॅटिट्यूड निर्माण होईल आणि ग्रॅटिट्यूड ही ह्या प्रवासातली मोठी पायरी आहे किंवा तो तिथूनच तो मार्ग जातो असं मला ह्या पुस्तकातूनच कळलेलं आहे. किंवा सरांनी आतापर्यंत प्रत्येक वेळेस आपल्याला ग्रॅटिट्यूडबद्दल सर सांगतात, ग्रॅटिट्यूड, गिव्हिंग या गोष्टी ठेवल्या तर कुठंतरी आपलं हार्ट चक्र ओपन होतं आणि ह्या मार्गावर चालण्यासाठी आपण प्रवृत्त होतो.
तर असा हा प्रसादच म्हणूया, याला प्रसाद सरांनी आपल्याला दिलेला आहे, तो प्रत्येकाने ग्रहण करावा. अक्षरशः त्याच्यामध्ये सगळं काही आपल्याला मिळणार. आपलं जे उद्देश आहे, उद्दिष्ट आहे आपल्या जीवनाचं, ते तिथं साध्य होणार असं मला वाटतं. धन्यवाद.